9 ऑगस्ट क्रांती दिन, त्याचप्रमाणे जागतिक आदिवासी दिन आणि आपला जुना पारंपरिक सण नागपंचमी या 3 दिवसांचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी होत असताना व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिकचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खासदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून येत असताना शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची भूमिका करत असताना ज्यावेळेस प्रत्यक्षात वेळ आली त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे शिवाजी महाराजांची भूमिका जगले ते आपल्या विभागाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, राज्याचे गृहमंत्री माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब, मेहबूब शेख खडसेताई, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिरूर तालुक्याचे आमदार अशोक बापू पवार आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आपण शिवस्वराज्य यात्रेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित झालात त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि गेली 10 वर्ष आपण ज्या जुलमी राजवटीखाली, जुलमी राजवट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे ती उलथून टाकण्यासाठी आपल्या देशाचे नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्या सर्वांना आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला अनुसरून या ठिकाणी ही जी शिव यात्रा आहे, शिवस्वराज्य यात्रा, ती सुरू करण्यासाठी आपण जुन्नर तालुक्याची निवड केली, त्याबद्दल तमाम जुन्नर तालुक्याच्या वतीनं संयोजक मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यासपीठावर अनेक जण बोलणारे आहेत. लवकरच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना ऐतिहासिक असं मताधिक्य मिळाल्यामुळं इच्छुकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर ह्या निमित्तानं व्यासपीठावरील सर्वांना मी सांगू इच्छितो की शरदचंद्रजी पवार गटाच्या माध्यमातून डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे त्यातील कोणताही उमेदवार आपण द्या, सर्व इच्छुक त्या उमेदवाराचं काम करतील असं या निमित्तानं मी आपल्याला खात्रीनं सांगतो. परंतु एक आग्रहाची विनंती करतो की मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्व जनतेची एकच भावना आहे, सर्व मतदारांची आग्रही मागणी आहे की महाविकास आघाडीमध्ये दगडाला उमेदवारी जरी दिली तरी त्याला निवडून आणण्याची जबाबदारी जनतेने घेतलेली आहे. त्यामुळं इच्छुकांमध्ये कोणी सर्वसमावेशक नाही अशा पद्धतीची भूमिका न घेता आता जे सध्या जे इच्छुक आहेत, ज्यांनी खासदार साहेबांचं काम केलं आहे त्यापैकी आपण कुणालाही उमेदवारी द्यावी, सर्वजण एक दिलानं त्या उमेदवाराचं काम करतील. आणि खासदार साहेबांना मी नम्रपणे सांगतो की या पुढील काळात राज्याचं नेतृत्व आपल्याला करायचं आहे आणि तालुक्यातील तमाम जनता मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे पाहत आहे. आपली कोणतीही अडचण होणार नाही, आपली कुचंबना होणार नाही, त्या दृष्टिकोनातून सर्वजण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करत असताना पुन्हा एकदा शिवस्वराज्य यात्रा आपण जुन्नर तालुक्यामधून सुरू केली त्याबद्दल तमाम जुन्नर तालुक्याच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. धन्यवाद.